Rahaupdatenews.
प्रभाग 1 मधून अनिल गोत्रे उमेदवारीसाठी सज्ज, जनतेच्या आग्रहास्तव निर्णय. चाळीसगाव नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1 मधून श्री अनिल विलास गोत्रे यांनी जनतेच्या प्रबळ आग्रहास्तव उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला आहे. नागरिकांशी घनिष्ठ संबंध आणि सेवाभावी कार्यामुळे गोत्रे कुटुंबावर जनतेचा विश्वास आहे. अनिल गोत्रे हे सर्वसाधारण कुटुंबातून आलेले असून त्यांनी नेहमीच काम शब्दांपेक्षा मोठं असावं या तत्वावर काम केलंय. त्यांचे कुटुंब अनेक पिढ्यांपासून या भागात राहत असून प्रभागातील प्रत्येक नागरिकांशी त्यांची आत्मीयता जुळलेली आहे. कोरोना महामारीच्या काळात गोत्रे कुटुंबाने समाजकारणाचा खरा अर्थ दाखवून दिला. त्या ठिकाणी कठीण काळात या कुटुंबातील सदस्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून नागरिकांच्या मदतीसाठी पुढे येत अन्नदान, मास्क वाटप, औषध उपचार आणि गरजू कुटुंबांना आर्थिक सहाय्य अशी अनेक मदत कार्य केली आहे. त्यामुळे या काळात गोत्रे कुटुंबाने वार्डातील लोकांच्या मनात विशेष स्थान निर्माण केले. गोत्रे कुटुंबांची सेवाभावी वृत्ती आजही कायम असून प्रभागातील लहान मोठ्या प्रत्येक समस्येकडे ते तत्परतेने लक्ष देतात. नागरिकांच्या संपर्कात राहून त्यांच्या अपेक्षा, गरजा आणि विकासाच्या योजना जाणून घेण्यासाठी अनिल गोत्रे नेहमीच तयार असतात. जनता जनार्दन नक्की न्याय देईल असा विश्वास व्यक्त करत अनिल गोत्रे यांनी नगर परिषद निवडणुकीत जनतेच्या आशीर्वादाने प्रभाग क्रमांक 1 ला आदर्श प्रभाग बनवण्याचा संकल्प व्यक्त केला आहे. वार्डातील नागरिकांमध्ये भावूक, सेवाभावी आणि जमिनीवरचा माणूस म्हणून ओळखले जाणारे अनिल गोत्रे हे सध्या जनतेच्या चर्चेत आहेत. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.